चला, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळी सकाळी आपल्याला माऊलीला भेटायला सबस्क्रायबर आलेत. कुठून आले बघा. कुठली गाडी ही? इर्टिगा. कुठून आले तुम्ही?
खोपोली.
खोपोली. कुठं आलं खोपोली?
लोणावळा खंडाळा.
लोणावळा खंडावळ्याजवळ. हे बघा माऊली. एवढे सबस्क्रायबर माऊलीला भेटायला आले, पण मग माऊली काय त्यांच्या जवळ थांबणं सुद्धा, फोटो सुद्धा काढून द्यायना त्यांना. हे बघा किती लोक आहे, बघून घ्या. याच्यात माऊलीचे व्हिडिओ कोण बघतं ते सांगा आधी. सर्वच. हा सगळ्यात जास्त. हम्म काय नाव आहे दादा तुझं?
नाव सांग.
हा, रोनक. तर या किती फॅमिली आता हे तुम्ही वेगवेगळ्या? तीन ना? आणि ही दीदी पण बघते ना?
हो, त्याच्यासोबत बघते मी.
अच्छा, काय नाव आहे दीदी?
दीदी तुझं नाव?
रेवा.
रेवा. अच्छा, कितीला आहे?
बाहेर गेलेला.
रेवा आणि रोनक, छान नाव आहे. तर आता तुम्ही कुठे गेले ते शिर्डीला
आता शिर्डीला दर्शन, साईबाबांचं दर्शन झालं.
घ्यायला जायचंय?
नाही, झालं झालं, घेऊन आलो.
झालं? किती वाजता दर्शन झालं?
काल रात्रीच झालं ते.
अच्छा अच्छा. आणि मग तुम्ही कुठं शिर्डीलाच थांबले होते का?
हो, शिर्डीला.
अरे बघा, एवढे लोक माऊलीला भेटायला आले ते आत्ता, आणि त्यांना पुन्हा आता इथून खोपोलीकडे जायचे. आता साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी स्पेशली आले होते आणि माऊलीला पण त्यांना भेटायचं होतं. तर साईबाबाचं दर्शन घेतल्यानंतर ते इथं आपल्या इथं आलेले आहे. हे बघा माऊली भाऊ, त्यांना ट्रॅक्टर दाखव ना तुझा.
दाखवलं होतं ना, बसवलं बी.
दाखवला?
आणि मग
रोनकला बसव ट्रॅक्टरवर, जा एक चक्कर मारून आण त्या रोनकला जा.
हा, बंद पडलं ट्रॅक्टर, तिथे चक्कर मारलं होतं, बंद पडलं.
हा का, पेट्रोल संपलं का?
पेट्रोल आहे ना.
ट्रॅक्टर इकडे लावून दिलाय, त्याच्यामध्ये पेट्रोल आहे, पण तो माऊली म्हणतो हे ट्रॅक्टर बंद पडला. हे बघा, त्याला काय झालं बंद पडायला. इथं मोटर चालू झाली म्हणून शीतलचं पाणी भरायचं काम चालू झालंय. हे बघा, इकडे दोन्ही भांडी करायचं काम चालू आहे.
एकच फोटो माऊली.
इकडे बघ, इकडे बघ.
इकडं की
योगेश शेठ जरा सारखा तुम्ही.
रोनक बघ ना.
ए, तिथं उभा राहा, तिथं उभा राहा. माऊली माऊली एकदा उभा राहा.
माऊली बघ, एकच एकच जरा हात मिला.
नाही, आता नाही.
का रे?
अरे फोटो काढायचे,
आता तू रोज काय राहतो नका ना.
कंटाळा आला का तुला?
कंटाळा आला का?
हम्म?
आमच्या दीदी बरोबर एक काढ ना फोटो.
दीदी बरोबर काय? एकच एकच सर, तिथं उभ्या, तिथं उभ्या.
एकच एकच आमच्या दीदी बरोबर एकच. प्लीज ना, प्लीज ना.
बंद बंद ना.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळे सबस्क्रायबर आपले उभे राहिले फोटोसाठी, पण माऊली काही फोटो काढे ना. माऊली जा ना पटकन उभा राहा, मी फोटो काढतो.
नाही, जा तुम्ही, जा तुम्ही, जा ना पुढं.
नाही, माऊली सोबत फोटो काढायचा आहे ना तुम्हाला? ती बघ, ती तनू पण उभी राहिली कशी. माऊलीला जोडीला साई पण आलाय. ती तनू आली होती, ती गेली. आता हे सगळे सबस्क्रायबर आता ते निघाले. हा
मामा, मी तुला इथं
थांबणार आहे का तू? बरं, ते सर्वांना आता बाय करा तुम्ही. माऊली बाय कर, पुन्हा या म्हणा भेटायला. माऊली सांग. माऊलीचं आहे ना खूप लहर आहे, काम आहे, खूप वेळ थांबले सबस्क्रायबर, त्यांना फोटोच काढू देत नव्हता, पण अखेर मी फोटो काढले. आता ते निघाले आता खोपोलीकडे. तर चला पुन्हा एकदा सर्वांना thank you, bye.